अशा I P L मधील एक संघ म्हणजे R C B Royal Challenger Bengaluru या संघाचा शुभचिंतक याला आपला संघ विजयी व्हावा म्हणून रंगी पुष्प मोठ्या निर्माण दिलाय, त्याचा संघ विजयी हो असा आशीर्वाद देतो पारितोषिकाचा.
कोकणातील माणसांना दशावतारी नाटकाबरोबरच क्रिकेटचं देखील मोठं वेड असतं. अशाच एका क्रिकेटवेड्या नाट्यरसिकानं दशावतारी नाटकातील हनुमंताला आर सी बीचा विजय व्हावा असं साकडं घातल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. दशावतारी नाटकातील कलाकार जेव्हा देवतांच्या वेशभूषेत असतात तेव्हा त्याला देव समजून पूर्वीची लोकं पाया पडायची. ही तशी कोकणातील जुनीच परंपरा. मग कलाकारांमधील देव देखील त्यांना आशीर्वाद देत असतात. आता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये श्री हनुमंताची भूमिका वटवणारा कलाकार आर सी बीच्या चाहत्याला विजयी भव असा आशीर्वाद देताना दिसतोय. योगायोग म्हणजे या हनुमंताचा आशीर्वाद देखील तीन जूनला फळाला आल्याचं दिसून आलं. तब्बल अठरा वर्षांनी आर सी बीनं ट्रॉफी जिंकली. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर झालेल्या I P एलच्या रोमांचक अंतिम सामन्यात आर सी बी संघानं पंजाब किंग्जला सहा धावांनी धूळ चारली. त्यानंतर सिंधुदुर्गातील त्या दशावतारी नाटकातील प्रसंगाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होऊ लागलाय.
सध्या सुभाष I P L ज्याला इंडियन प्रीमियम लीग म्हणजेच I P L आम्ही संबोधतो, अशा I P L मधील एक संघ म्हणजे R C B Royal Challenger Bengaluru या संघाचा शुभचिंतक याला आपला संघ विजयी व्हावा म्हणून रंगी पुष्प मोठ्या निर्माण दिलाय, त्याचा संघ विजयी हो असा आशीर्वाद देतो पारितोषिकाचा.
गोव्यासह तळकोकणातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.